जय भीम. मी कवी गायक Milind Gade आपल्यासमोर एक नवीन गीत घेऊन आलो आहे. दलितांच्यासाठी झिजविला तू प्राण, भीमा तुला कोटी कोटी प्रणाम. भीमा भीमा तुला कोटी कोटी प्रणाम. भीमा भीमा तुला कोटी कोटी प्रणाम. देवीसारख्या मातेने तुझला जन्म दिला, दुष्टसारखा जाती भेद पाहून तुला भिला. कीर्ती तुझी महान, भीमा तुला कोटी कोटी प्रणाम. भीमा भीमा तुला कोटी कोटी प्रणाम. भीमा भीमा तुला कोटी कोटी प्रणाम. काळ्या रामचे बाबा तुम्ही उघडून दार, प्रवेश केला साऱ्यांनी करुणी नमस्कार. सियापती राम भीमा तुला कोटी कोटी प्रणाम. भीमा भीमा तुला कोटी कोटी प्रणाम. भीमा भीमा तुला कोटी कोटी प्रणाम. दलितांच्यासाठी झिजविला तू प्राण, भीमा तुला कोटी कोटी प्रणाम. भीमा भीमा तुला कोटी कोटी प्रणाम. भीमा भीमा तुला कोटी कोटी प्रणाम. हे गाणं जर तुम्हाला आवडलं, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, टिपण्या करा. जय भीम.